राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज तेरा मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, फळबागांसाठी हेक्टरी एक लाख रुपयांची मदत द्या, मराठवाडा पाणी परिषदेची सरकारकडे आग्रहाची मागणी. मराठवाड्यातील दुष्काळी फळबागांसाठी शासनाने हेक्टरी एक लाख रुपयांची मदत करावी अशी आग्रहाची मागणी मराठवाडा पाणी परिषदेने केलेली आहे. जुन्नर तालुक्यात बिबट्याची दहशत कायम, सलग दोन दिवसात लहानग्यासह महिलेचा मृत्यू. जुन्नर तालुक्यात बिबट्याच्या दहशतीने शेतकरी हवालदिल झालेले असून सलग दोन दिवसात बिबट्याच्या हल्ल्यात दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतांमध्ये एका लहान मुलासह एका महिलेचा समावेश आहे. राज्यात वादळी पावसाचा इशारा, पुण्यात गारपीटचा ऑरेंज अलर्ट, तुरळक ठिकाणी गारपीटचा इशारा. राज्यात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहेत. कमाल तापमानात चढ उतार सुरूच आहे. पुणे जिल्ह्यात वादळी पावसासह तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा देण्यात आलेला असून तर राज्यात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका उकाडा कायम राहण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. अखेर शासनाकडून ज्वारी खरेदीचे आदेश धडकले. हमीभावापेक्षा बाजारात ज्वारीला हजार रुपयांपर्यंत कमी दर मिळत असल्याने शासकीय खरेदीची सर्वत्र मागणी केली जात होती. मात्र अद्यापही याबाबत प्रक्रिया सुरू झालेली नसल्याचे वृत्त ॲग्रोवनने प्रसिद्ध केलेले होते. याची दखल घेत शासनाकडून नोंदणी व खरेदीबाबत आदेश काढण्यात आलेले असून राज्यात पणन महासंघातर्फे एक लाख छत्तीस हजार टन ज्वारी खरेदी केली जाणार आहे. शेतकऱ्यांचे मंजूर तीन कोटींचे अनुदान वाटप रखडले, अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी वंचित. गेल्या वर्षी पावसाचा खंड व नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते. याची भरपाई म्हणून शासनाने हेक्टरी सहा हजार आठशे अनुदान जाहीर केले होते. मात्र मे महिना उजाडला असतानाही शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान वर्ग करण्यात आले नाही. नगर जिल्ह्यात कांदा दर पडल्याने शेतकऱ्यांचा संताप, व्यापाऱ्यांकडून दिशाभूल होत असल्याचा आरोप, वाढलेले दर पुन्हा घसरले. बाजार समितींमध्ये खरेदीदारांकडून कांद्याचे दर पडल्यानंतर संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन करत घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांचा संताप पाहून पुन्हा दरात वाढ केली गेली. त्यामुळे व्यापारी कांदा खरेदीबाबत दिशाभूल करीत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. अशा दुष्काळग्रस्त चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार बावीस हजार पाचशे रुपये.
शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिलासा. सुमारे पस्तीस लाख शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ. सुमारे एक हजार सातशे कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. टोमॅटो तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दराने. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी टोमॅटोला किमान तीनशे ते कमाल दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. विदर्भ, मराठवाड्यासह अनेक ठिकाणी पूर्वमोसमी पाऊस. उन्हाच्या कडाक्यात पावसाचा दिलासा. नाशिक, पुणे, नगर, कोल्हापूर जिल्ह्यातील जोरदार हजेरी. राज्यात उन्हाचा कडाका सुरू असतानाच मागील तीन दिवसांपासून पूर्वमोसमी पावसाने अनेक ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह कमी अधिक प्रमाणामध्ये हजेरी लावलेली आहे. पुढील चार दिवस राज्यात गारपीट. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यांना इशारा. राज्यात पुढील चार दिवस अवकाळी पावसासह गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मुंबई महानगर प्रदेशाला उन्हाचा तडाखा बसत असतानाच दुसरीकडे राज्यभरात मराठवाडा, विदर्भ आणि कोकणातील बहुतांशी जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. अवकाळी पावसाचा तडाखा, टावर कोसळून चिमुकली, वीज अंगावर पडून तरुणाचा मृत्यू. धारूर तालुक्यात शनिवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास वादळी वारा, विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे धारूर शहरातील बीएसएनएलचे टावर कोसळले. घटनेत आठ वर्षाची चिमुकली ठार झालेली असून चार जण जखमी झालेले आहेत. तसेच अंबाजोगाई तालुक्यातील घाट नांदूर येथे वीज अंगावर पडून तरुण जागीच ठार झाला. सोयाबीन, कपाशीचे उत्पादन वाढण्याचे उद्दिष्ट आगामी खरीप हंगामासाठी कृषी विभागाने नियोजन केलेले आहे. गतवर्षी शेतमालाचे घटलेले उत्पादन लक्षात घेता यंदा खरीप हंगामासाठी सोयाबीन व कापूस या प्रमुख पिकांच्या उत्पादनामध्ये दहा टक्के वाढ होण्याचे उद्दिष्ट खरीप नियोजनात करण्यात आलेले आहे. खरीप नियोजनात तशी वाढ प्रस्तावित करण्यात आलेली आहे. शॉर्टसर्किटमुळे भीषण आगीत दीड एकर ऊस खाक, नुकसानग्रस्त शेतकऱ्याची मदतीची मागणी. नगर तालुक्यातील गुंडेगाव येथे विजांतारामध्ये घर्षण होऊन पडलेल्या ठिणगीमुळे सदाशिव शंकर कुताळ यांचा दीड एकर ऊस खाक झाला. अक्षय तृतीयेलाच आंबा रुसला, मे महिन्यातच आवक घटली, बदलत्या हवामानाचा फटका. अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेकांच्या घरात आमरस पुरीचा बेत करण्याचा प्रधान आहे. त्यामुळे या दरम्यान बाजारात मोठ्या प्रमाणामध्ये आंब्याची आवक होत असते. मात्र यावर्षी ऐन मे महिन्यातच आंब्याची आवक घटलेली आहे.
कपाशीचे बोगस बियाणे विकणारे रॅकेट सक्रिय, कंपन्यांच्या नावावर एजंटांची फौज खेड्यापाड्यात, ॲडव्हान्स बुकिंगद्वारे लुटीची अफलातून शक्कल. कांदा उत्पादकांनी घेतली अवकाळीची धास्ती, वातावरण बदलाने कांदा काढणीची लगबग. अवकाळी पावसाची गडद छाया निर्माण होण्याची भीती लक्षात घेता कांदा काढणी व बेभाव विक्रीस वेग आलेला असून शेतकऱ्यांना एकच धावपळ करावी लागत आहे. जिल्ह्यात वीज पडून बारा जनावरांचा मृत्यू, अवकाळीचा पिकांना फटका. जालना जिल्ह्यात शुक्रवारी सायंकाळी अवकाळी पावसाने थैमान घातलेले होते. दरम्यान जिल्ह्यातील चार तालुक्यांमध्ये वीज पडून बारा जनावरांचा मृत्यू झालेला आहे. याचा पंचनामा प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे. नुकसानीचे अनुदान वाटप करा. अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना निसर्ग साथ देत नसल्याने त्यांना सतत दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. उन्हाची तीव्रता, पाण्याअभावी उसाला फटका. मागील वर्षी पाऊस कमी झाल्याने पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. चार महिन्यांपासून विहीर, बोरवेल तळ गाठलेला आहे. त्यामुळे शेतशिवारात जनावरांना पाणी पिण्याएवढेही शिल्लक राहिलेले नाही. परिणामी उन्हाळ्यातील शेती पिके करपून जात आहेत. एप्रिल मे महिन्यात तापमानात वाढ झाल्याने व पाण्याची कमतरता असल्याने ऊस पिकांना याचा मोठा फटका बसत आहे. राज्यातील तेवीस जिल्हे तहानलेले, अडीच हजारांवर गावांमध्ये टंचाई. मराठवाड्यातील जिल्ह्यांना सर्वाधिक चटके, तीन हजार तीनशे तीन टँकरने पुरवठा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज तेरा मे आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.